सर्वांना शुभ सकाळ. सर्वांची सकाळी चहाने सुरू होते. सकाळी सकाळी उठल्यावर आंघोळ केल्याच्या नंतर फ्रेश झाल्यावर पहिला चहा लागतो. चहा घेतला म्हणजे पुढची कामं करायला रेडी. एका बाजूने मी चहा ठेवला होता आणि दुसऱ्या बाजूने दूध तापत होतं. हे बघा, दूध किती छान वरती आलं. दूध तापवून झालं. आता मी पहिला चहा बनवून घेते. चहा बनवून रेडी झाला आहे. चहा पिला म्हणजे पुढच्या कामाची तयारी करायला. आल्याचा चहा मग एकदम मस्त झाला होता. मुलांना उठायच्या आधी मला स्वयंपाकाची तयारी करायची होती. मी कणिक भिजवून ठेवली होती. नंतर मला करायची होती आज ऑमलेट. मुलांना सकाळी सकाळी ऑमलेट आणि पोळीचा नाश्ता द्यायचा होता. तर इथे मी चार अंडे घेतलेत ऑमलेटसाठी आणि मिरची, कांदा आणि कोथिंबीर घेतली. तर ते बारीक कट करून घेते. बारीक कट करून घेतले. आता मी अंडे फोडून त्यात स्मॅश करून घेते, जेणेकरून मी पटापट करून मुलांना नाश्त्यासाठी तयार करून देऊ शकते. त्यासाठी मी पटापट अंडी फोडून घेतली. मुलांना सकाळी उठल्यावर पहिला नाश्ता लागतो. चहा दूध कधीतरी घेतलं तर घेतात, नाही तर नाश्ता घेतात. सुट्टीच्या दिवशी सकाळी उठल्यावर नाश्ताच करतात. हा व्हिडिओ संडेचा आहे, पण मी आज टाकते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेतलं. लाल तिखट आणि हळद टाकली. जास्त तिखटही नाही बनवलं, कारण मुलांना जास्त तिखट नाही चालत. त्यानंतर मी ते थोडंसं स्मॅश करून घेतलं. स्मॅश केल्याच्यानंतर त्यात कोथिंबीर, कांदा आणि हिरवी मिरची ॲड केली. हिरवी मिरची जास्त तिखट नाही आहे, तळायची मिरची असते ती मिरची मी कट करून घेतली. सर्व भाज्या टाकून झाल्याच्यानंतर मी परत एकदा ते सगळं एकजीव करून घेतलं, जेणेकरून त्याची ऑमलेट छान होती. मुलांनाही ऑमलेट खूप आवडते. नक्की करून बघा, एकदा ट्राय करा.
तवा तापल्याच्या नंतर मी अंडं टाकून घेतलं. आता पहिले तवा तापवून घ्यायचा, नंतर लो फ्लेमवर ठेवायचा आणि मग ऑमलेट टाकायचं, अंडं टाकायचं. मग ते ऑमलेट जादा चिटकतही नाही आणि जळत पण नाही, कारण अंडं जास्त जर जळालं तर ते कडू लागतं जरा. हे बघा किती छान फुललं आहे आपलं ऑमलेट. सगळे ऑमलेट मी एकसाथच बनवून घेते, कारण त्यानंतर मला पोळ्यांची तयारी करायची आणि अंडं मी जास्त टाईम भिजवून ठेवत नाही. हे बघा सगळे ऑमलेट मी एकसाथ बनवून घेतले. गरम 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 पोळ्यांबरोबर गरम गरम ऑमलेट पोरं पटकन खाऊन घेतील. नंतर मी पोळ्यांची तयारी केली. पटपटपट पोळ्या लाटून घेतल्या. पहिली पोळी बनवून तयार झाली की मी पहिला मुलांना नाश्ता देते. बघा टम्म अशी पोळी फुगलेली आहे. मस्त तेल लावून दोन्ही बाजूंनी शेकून घेतली. हे बघा पोळी, ऑमलेट आणि सॉसचा नाश्ता तयार झाला मुलांसाठी. कारण ऑमलेट पोळीसोबत ऑमलेट तर होतंच खायला, पण थोडासा सॉस दिला म्हणजे मग पोळं पोरं आवडीने खातात. त्यानंतर भांड्यांचा खूप मोठा ढिगारा पडलेला होता. पहिले भांडे आवरून घेतले, किचन आवरून घेतला. किचन आवरला म्हणजे किचनवर भांडे ठेवायला बरं पडतं.
किचन स्वच्छ पुसून घेतला. भांडे घासून झाल्याच्यानंतर मला चिंचामधले चिंचुके काढायचे होते. चिंचा इथं मी काढून ठेवल्या होत्या, कारण मला आंबट गोड असं वरण करायचं होतं. मी चिंच टाकून आंबट गोड वरण बनवते. चिंचाची चटणी पण खूप छान लागते. पटापट पटापट भांडी घासून घेतली, कारण चिंचातले चिंचुके काढून झाल्याच्यानंतर मुलाचे पेपर चालू आहे. पेपरचा अभ्यास घ्यायचा होता, त्याचा मॅथ्सचा पेपर होता, तर त्याला गणित मला थोडेसे समजून सांगायचे होते. इथे भांडे घासून झालेले आहेत माझे. त्यानंतर आता मी चिंचा क साफ करून घेते. चिंच आंबट आहे पण खायला छान लागते. हे बघा, ओली ओली चिंच आहे, ओली चिंच मस्त लागते खायला. चिंचुके काढायला पण थोडेसे इझी जात होते, त्याच्यामुळं मी काही दुसरा कसला वापर न करता काढून घेतले चिंचुके. हे बघा, अशी चिंचुके आम्ही लहानपणी भाजून खायचो. गावाकडे इझिली मिळतात ते. नंतर मुलाचा अभ्यास घेतला थोडासा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट कम करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.